हृदयाला पुरवठा करणाऱ्या मुख्य रक्तवाहिन्या जर 80% पेक्षा जास्त ब्लॉक झाल्या तर हृदयाचा काही भाग रक्त पुरवठ्यापासून वंचित होतो. पूर्ण संपूर्ण शरीरात तर हे कोलेस्ट्रॉल असतंच असतं, पण जर हे कोलेस्ट्रॉलचे कण ते वाहत वाहत जर हृदयाच्या मुख्य धमनीमध्ये जर गेले आणि तिथंच कोण बसत राहिले, ती रक्तवाहिनी 80% ब्लॉक झाली, त्यापेक्षा जास्त ब्लॉक झाली, हृदयालाच रक्त पुरवठा होत नाही. आणि हृदयाला रक्त पुरवठा होणं गरजेचं असतं, कारण ते 24 तास काम करणारं इंद्रिय आहे. त्याला ते 60 ते 70 ठोके ते देत असतं, ते स्वयंचलितपणे कार्य करत असतं. त्यामुळं याला रक्त पुरवठा 24 तास रात्रंदिवस अहोरात्र मिळणं गरजेचं असतं. परंतु या कोलेस्ट्रॉलच्या ब्लॉकेजमुळं जर रक्तप्रवाह हृदयाला मिळाला नाही तर मात्र तिथल्या पेशीचं आकुंचन आणि प्रसरण क्रिया होणं जरा मुश्किल होतं आणि मग धडधड थांबते, म्हणजे हृदय अटॅक येण्याची शक्यता बळावते आणि हृदय विकाराचा झटका आला असं म्हणतात. हृदयाला पुरवठा करणाऱ्या मुख्य रक्तवाहिन्या जर 80% पेक्षा
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत् सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देह संवर्धन आणि विज्ञान विषयाच्या 6व्या प्रकरणामध्ये शरीराला जडणाऱ्या असाध्य रोगाच्या 5व्या भागाला आपण सुरुवात करत आहोत. यामध्ये heart attack म्हणजे हृदय रोग होण्यास कारणीभूत असलेल्या कोलेस्ट्रॉल आणि हृदय रोगाविषयी जेवढी आपल्याला माहिती सांगता येईल तेवढी आपल्या समोर या ठिकाणी प्रदर्शित करत आहे. प्रथम आपण कोलेस्ट्रॉल म्हणजे काय यावर प्रकाश टाकू. कोलेस्ट्रॉल म्हणजे फुफ्फुसाची कार्यक्षमता जाणीवपूर्वक सक्रिय बनवण्याचा प्रयत्न करत नाही, त्यामुळं फुफ्फुसाच्या अल्व्हिओली ग्रंथी सक्रियपणे आपलं कार्य पूर्ण करण्यास सक्षम होत नाहीत. म्हणजे स्वयंचलित श्वासोश्वासावर आपण निर्भर राहतो. प्रकृती सुद्धा स्वयंचलितपणे जेवढं कार्य करता येईल तेवढं करत राहते, कारण ह्या शरीराला चालवण्यासाठी ग्लुकोज रेणूचं बंधन तोडण्यामुळे शरीराला एनर्जी प्राप्त होत असते. आपण फक्त ग्लुकोज रेणूचं कंझ्युम्शन शरीरामध्ये करत असतो आणि ग्लुकोज रेणूला तोडून आपल्या शरीराला आवश्यक असलेली एनर्जी आपल्या ग्रंथिकोश मध्ये ती तयार होत असते आणि संपूर्ण शरीराला लगेच ती प्राप्त होत असते, कारण ब्रह्मांडामध्ये एनर्जी कुठेही स्टोअर करता येत नाही.
एनर्जी जेव्हा उपलब्ध असते तेव्हा ती वापरली गेली पाहिजे, नाहीतर ती आपोआप व्हॅनिश पण होते, जिरून जाते किंवा कार्याविना ती समाप्त होते. परंतु फुफ्फुसाची नियोजित कार्बन निष्कासन करण्याची प्रकृतीनं जबाबदारी दिलेली आहे, ती जबाबदारी सक्षमपणे करण्यासाठी फुफ्फुसाची कार्यक्षमता कमी झाल्यामुळं जाणीवपूर्वक फुफ्फुसाला कार्यक्षम करावं लागतं. रक्तात जे कार्बनचे प्रमाण वाढत जाते त्यामुळं रक्तामध्ये अतिरिक्त निष्कारण कार्बनचे अणू भटकत राहतात. परंतु असे अनेक भटकणारे कार्बन कमाल मर्यादेच्या वरती वाढत जातात. असे कार्बन एकत्र संघटन तयार करतात. सेवन केलेल्या तेलकटपणाचा म्हणजे फॅट, बटर, तेल अशा पदार्थाचा रक्तामध्ये द्रवरूप असल्यामुळे शिरकाव झालेला असतो, ज्याचा तसं शरीराला फारसा उपयोग असतो किंवा नसतो याबाबत साशंक मतं प्रक्षेपित केली जातात. परंतु माझ्या मतानुसार आपल्या शरीराला तेलाची आवश्यकता नसते, तरीही आपण मोठ्या प्रमाणावर तेलाचं सेवन करत असतो. तेलाबरोबर ह्या कार्बनचे धूळकण, अर्थात ही धूळ असते, मलिनता असते रक्ताला आलेली कार्बनमुळं, आणि कार्बन हा पाण्यामध्ये विरघळत नसल्यामुळं तो तेलाशी संगनमत करतो आणि तेलाच्या स्निग्धपणाच्या साह्याने त्याचे एकत्रित बंच तयार होतात, झुपके तयार होतात. 6-8 अणू असे जर एकत्र आले तर तेलाच्या साह्याने एकत्रित संयुग्म तयार करतात, रेणूला ते कंपोज करतात आणि मोठ्या प्रमाणावर हा संयुग्मित सूक्ष्म रेणूच्या साखळ्या तयार होतात आतल्या रक्तामध्ये. संयुग्मित पदार्थालाच विज्ञान कोलेस्टेरॉल म्हणतात. कोल म्हणजे कोळसा म्हणजेच कार्बन, रजकण, धूळ हे सगळे समानार्थी शब्द आहेत. आणि अष्ट म्हणजे 8 अणूचा समूह होणे, संगनमत होणे, संयुग तयार होणे. रॉल म्हणजे 8 किंवा अधिक कार्बन जेव्हा सांघिकपणे एकत्रित येतात आणि तेलाच्या स्निग्धतेने ते रक्तामध्ये रक्तवाहिन्याच्या आतल्या अंगाला चिकटून राहतात. मग त्याच्या रक्तातील प्रमाण वाढत राहते आणि असा कोलेस्ट्रॉलची पातळी वाढत जाते. विज्ञानाने त्यामध्ये 2 प्रकारचे कोलेस्ट्रॉल असल्याचं सांगितले. LDL म्हणजे लो डेन्सिटी लेवल आणि HDL म्हणजे हाय डेन्सिटी कोलेस्ट्रॉल असतात. आता काही वेळा हाय डेन्सिटी कोलेस्ट्रॉल फारसा रक्तवाहिन्यात बनत नाही, पण लो डेन्सिटी वाला कोलेस्ट्रॉलच बनतो, म्हणजे फ्लेक्झिबल असल्यामुळे प्रवाहात रक्ताच्या इकडं तिकडं स्थलांतर करतो, स्थानांतर करतो, एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी पण वाहत जातो आणि काही वेळा तो आतल्या अंगाने चिकटून पण बसतो. रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढत जातं. रक्तवाहिन्याच्या आतल्या अंगाने चिटकून बसते तेव्हा रक्ताचा प्रवाहाला ते अडथळा करते. शरीरातील सर्व ग्रंथींना रक्त पुरवठा होणं जरा मुश्किल होतं. रक्तवाहिन्या संपूर्ण शरीरभर असतात आणि या कोलेस्ट्रॉलचं प्रमाण रक्तामध्ये जसं जसं वाढत जातं, यामध्ये मी आपल्याला तक्ता त्याप्रमाणे उच्च पातळी, कमाल पातळी, बॉर्डर पातळी, चांगली पातळी, नॉर्मल पातळी आणि कमी पातळी अशा वेगवेगळ्या पातळीच्या डिटेल्स आपल्याला या तक्त्यामधून पाहायला मिळतील. त्यामध्ये किमान कोलेस्टेरॉल त्यात असलंच नाही पाहिजे किंवा कार्बनचं असं स्वयुग्मित जे स्ट्रक्चर आहे ते तयारच झालं नाही पाहिजे, कारण एकूण कोलेस्टेरॉल झिरोच असलं पाहिजे आणि असलंच तर HDL म्हणजे हाय डेन्सिटी लेवल तर ते 40 पेक्षा कमीच असली पाहिजे, म्हणजे नगण्यच असली पाहिजे. पण हाय डेन्सिटी कोलेस्ट्रॉल बनणं फार मुश्किल आहे, कारण रक्तामध्ये रक्तप्रवाह कंटिन्यू चालू असतो, त्यामुळे त्याची डेन्सिटी हाय होणं फार मुश्किल असतं. आणि लो डेन्सिटीचा जे कोलेस्ट्रॉल आहे ते झिरोच असलं पाहिजे, फॅट झिरो असलं पाहिजे. फॅट झिरो असेल तर मग कोलेस्ट्रॉल फॉर्मेशन होत नाही आणि सिंग्युलर कार्बन फिरत राहतो. फुफ्फुसामध्ये दिवसातून 720 वेळा कार्बन येत असतो, फुफ्फुसाच्या अल्व्हिओली ग्रंथी त्याला काढत राहतात. परंतु न काढलेल्या कार्बनच्या निष्कारण रक्तामध्ये भटकंतीमुळे असे कोलेस्ट्रॉल फॉर्मेशन होतात. परंतु हे खूप हळूहळू होणारी प्रक्रिया आहे, तरी पण हल्ली त्याचे लक्षणं शरीरावर त्याचा प्रभाव वयाच्या 25व्या वर्षीच्या आसपास दिसायला लागतो. काही काही लोकांना तर 25व्या वर्षी heart attack येतो, काही काही लोकांना चक्कर येते, थोडकी कळ येते आणि निघून जाते, मग तो नॉर्मल तेवढा विचार करत नाही. परत अन्य भागात काही लक्षण येतात, काही हातापायाला मुंग्या येतात किंवा डोक्याला पण गरगरणं होतं, सुन्न होतो, वीज चमकल्यासारखी छातीमध्ये चमक बसते, बऱ्याच वेळेस चक्कर येते, अशा लक्षणं जाणवतात. हृदयाला पुरवठा करणाऱ्या मुख्य रक्तवाहिन्या जर 80% पेक्षा जास्त ब्लॉक झाल्या मग हृदयाचा काही भाग रक्त पुरवठ्यापासून वंचित होतो. पूर्ण संपूर्ण शरीरात तर हे कोलेस्ट्रॉल असतंच असतं, पण जर हे कोलेस्ट्रॉलचे कण ते वाहत वाहत जर हृदयाच्या मुख्य धमनीमध्ये जर गेले आणि तिथं चिटकून बसत राहिले, ती रक्तवाहिनी जर समजा 80% ब्लॉक झाली, हृदयालाच रक्त पुरवठा होत नाही. हृदयाला रक्त पुरवठा होणं गरजेचं असतं, कारण ते 24 तास काम करणारं इंद्रिय आहे. मिनिटाला ते 60 ते 70 ठोके ते देत असतं आणि ते स्वयंचलितपणे कार्य करत असतं. याला रक्त पुरवठा 24 तास रात्रंदिवस अहोरात्र मिळणं गरजेचं असतं. परंतु या कोलेस्ट्रॉलच्या ब्लॉकेजमुळे जर रक्तप्रवाह हृदयाला मिळाला नाही तर मात्र तिथल्या पेशीचं आकुंचन आणि प्रसरण क्रिया जी आहे ती होणं जरा मुश्किल होतं आणि मग धडधड थांबते, हृदय अटॅक येण्याची शक्यता बळावते आणि हृदय विकाराचा झटका आला असं म्हणतात. रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कशी वाढते? कोलेस्ट्रॉल हा पदार्थ रक्तात सर्वत्र भटकत असतो, परंतु त्यांच्या स्निग्धतेमुळे रक्तवाहिन्याच्या आतल्या अंगाला चिकटून बसतं आणि त्या ठिकाणी जमा होत राहतो. रक्तवाहिन्याच्या आकारानुसार त्याचे प्रमाण वाढल्यास रक्तवाहिन्यात अडथळा होऊ लागतो. हेही चित्र मी आपल्याला दाखवतो, ते तुम्ही पाहून घ्या. शरीरात इतरत्र कुठेही रक्तप्रवाहात अडथळा निर्माण झाला तर शरीराच्या पुढील भागात रक्त पुरवठा होत नाही, तेव्हा त्या भागाला मुंग्या येणे, गळे येणे अशा वेदना जाणवतात. परंतु प्रकृती तत्काळ शरीराच्या अन्य ग्रंथीची रचना बदलून नवीन बायपास रक्तवाहिनी तयार करते. तसंच शरीरामध्ये प्रकृती स्वयं अशा रोगाचं निवारण करण्याचा प्रयत्न करताना रक्तवाहिन्या म्हणजेच अनेक ग्रंथिकोशाच्या एक भिंत तयार झालेली असते आणि आतून त्याला एक लिक्विड कोटिंग तयार झालेली असते. मुख्य धमनीमधून डायरेक्ट कोणत्याही ग्रंथीला रक्त मिळत नाही, केशवाहिन्यामधून सगळ्या पेशींना तो रक्तपुरवठा होत असतो. परंतु जेव्हा अशा ठिकाणी ब्लॉकेज झालेलं असतं तेव्हा ग्रंथी जे आहेत ते स्वयं वाट तयार करून देतात. ज्या ठिकाणी ब्लॉक झालेला आहे त्याला बायपास करतात. ही इनबिल्ट यंत्रणा आपल्या शरीरामध्ये कार्य करत असते, पण थोडा त्याला वेळ लागतो, लगेच ती होत नाही. जेव्हा खरोखर तिथं आपत्कालीन स्थिती तयार होते तेव्हा ही प्रक्रिया प्रकृती करायला लागते, पण ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागतो. तेवढा वेळ जर मिळाला तर प्रकृती स्वयं बायपास वाहिनी तयार करते, ग्रंथींना आदेश देते आणि ग्रंथी त्याप्रमाणे ओरिएंट होतात आणि ऑटोमॅटिक एक आवश्यकतेनुसार नलिका तयार होते, ती या ब्लॉकेज बायपास करून पुढच्या भागाला रक्तपुरवठा करायचा व्यवस्था तयार करते. परंतु ह्या गोष्टीला वेळ लागत असल्यामुळं आणि जर हृदयामध्येच ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळं तेवढा वेळ हृदयाला नसतो, कारण ते 24 तास ऑपरेट करणारं यंत्र आहे, पंप आहे. म्हणून हृदयाला जर पहिला अटॅक आला आणि 60-70% ब्लॉकेज झालं तर प्रकृती आपोआप बायपास सुद्धा करते, रक्तवाहिनी स्वयं प्रकृती तयार करते. तेवढा वेळ आपण थांबू शकत नाहीत आणि तेवढी आपण रिस्क आपल्या जीवनाची घेत नाहीत. डॉक्टरकडे जाऊन काहीतरी उपचार करण्याचा प्रयत्न करतो. पुढील भागात रक्ताचा पुरवठा होण्याची पर्यायी व्यवस्था प्रकृती स्वयंचलितपणे करते, बायपास यंत्रणा स्वतः तयार करते. अशा मरणांत क्षणी सुद्धा प्रकृतीची ही स्वयंचलित यंत्रणा बायपास करताना रक्तवाहिनी तयार करते. परंतु कधी कधी प्रकृतीला आपत्कालीन स्थितीचे निवारण करण्यासाठी आवश्यक तेवढा वेळ मिळत नाही आणि त्यामुळे हृदय बंद पडण्याची अप्रिय घटना घडू शकते. heart attack काय येतो, heart attack म्हणजे काय याविषयी जर आपण विचार केला तर असा जो रक्तप्रवाहामध्ये होणारा अडथळा आहे, हृदयालाच रक्तपुरवठा करणाऱ्या मुख्य रक्तवाहिनीत झाला तर तत्क्षणी हृदयाच्या स्नायूत जबरदस्त कळ येते, वेदना निर्माण होते आणि हृदयाच्या या स्वयंचलित आवर्तनाला बाधा निर्माण करते. या हृदय स्नायूंना रक्ताचा पुरवठा होत नाही, तत्क्षणी हृदय बंद होण्याची परिस्थिती उद्भवते आणि हृदयाची ही धडकन बंद पडणारी आपत्कालीन स्थिती शरीरात निर्माण होताच अशा स्थितीत हृदयरोग झाला असं मानला जातो आणि मनुष्य अचानक मृत्युमुखी सुद्धा पडू शकतो. डॉक्टरचा उपचार त्याला उपलब्ध होण्यापूर्वीच त्याचा जीव जाऊ शकतो. जीवात्मा सूक्ष्म लिंगदेह या देहामधून पसार होऊ शकतो. अशा रुग्णांना ॲलोपॅथिक उपचार कसे केले जातात? जीवन मरणाच्या या नाजूक परिस्थितीत डॉक्टर रुग्णाला किंवा जवळच्या नातेवाईकांना रुग्णाच्या मृत्यूची भीती दाखवतात. मग रुग्णालयात किरणोत्सर्गीय द्रव्यासह महागडी हृदयाची अँजिओग्राफी करून व्हिडिओ स्ट्रीमिंग करतात, ज्यामुळे रक्तवाहिनीतील ब्लॉकेजची टक्केवारी आणि स्थान निश्चिती केली जाते. त्या प्रक्रियेलाच अँजिओग्राफी रेडिओ ॲक्टिव्ह प्रक्रिया म्हणतात. म्हणजे अँजिओग्राफी ही मानवाच्या वैद्यकीय तपासणीमधील एक भाग आहे. रक्तवाहिन्यामध्ये क्ष-किरणाद्वारे दिसणारे रंग सोडून रक्तवाहिनीची भरण क्षमता तपासली जाते. किती कोलेस्ट्रॉलचा अडथळा आहे रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थामुळे रक्तवाहिन्यातील अडथळे दिसून येतात. रुग्णाच्या जांघेतल्या शिरेमधून, मोठ्या शिरेमधून अँजिओग्राफिक कॅथेटर एक तार आणि विथ कॅमेरा घातला जातो किंवा रेडिओ ॲक्टिव्ह रिलीज करणारी एक यंत्रणा त्यामध्ये असते, रक्तवाहिनीत टाकली जाते आणि हृदयाच्या मुख्य धमनी रक्तवाहिनीपर्यंत ती जाते. हा कॅथेटर स्क्रीनवर डॉक्टरांना कुठं आहे याची पोझिशन कॉम्प्युटरवर स्क्रीनवर दिसतात. मग तो योग्य ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यातून एक क्ष-किरणाचा हा दिसणारा डाय सोडला जातो. हा डाय अपारदर्शक असतो. हा डाय सोडल्यावर तो रोहिणीतून जातो आणि रक्तवाहिनी दिसण्यासाठी वेगवेगळी छायाचित्र CT scan किंवा MRI द्वारे घेतली जातात. या प्रवाहात कुठेही अडथळा असला तर तो भाग निमुळता झालेला दिसतो. म्हणजे मागची रक्तवाहिनी मोठी दिसते आणि ज्या ठिकाणी हा अडथळा आहे त्या ठिकाणी तो निमुळता झालेला भाग दिसतो, तो अपारदर्शक रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थ दिसतो. अडथळा कुठे आहे हे डॉक्टरांना कळते. तो रक्तवाहिनी किती टक्के अडथळा करते ही मोजली जाते. अडथळा किती टक्के आहे हे कळल्यानंतर संभाव्य स्थितीनुसार वेगवेगळे उपचार केले जातात. आता जर 80%, 60% अडथळा असल्याचं दिसत असेल तर रुग्णाला अँजिओप्लास्टी करण्याची सल्ला दिला जातो. आणि दुसरी एक, जर 80% पेक्षा जास्त ब्लॉकेज असेल तर लवकरात लवकर बायपास शल्यचिकित्सा सर्जरी करण्याचा पण सल्ला रुग्णांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना दिला जातो. आता अँजिओप्लास्टी म्हणजे नेमकं काय केलं जातं, तर शल्यचिकित्सक प्रक्रियेमध्ये ज्यामध्ये रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉक असलेल्या ठिकाणी एक फुगा त्या ठिकाणी पाठवला जातो स्प्रिंग सहित, आणि रक्तवाहिनी जिथे ब्लॉक असतो तो भाग रुंदवण्यासाठी त्या ठिकाणी स्प्रिंग ठेवली जाते. एक फुगा फुगवून ती रक्तवाहिनी मोठी केली जाते आणि तेवढ्या आकाराची स्प्रिंग, त्या रक्तवाहिनीच्या आकाराची स्प्रिंग त्या ठिकाणी ठेवली जाते. या शस्त्रक्रियेद्वारे हृदयाच्या रक्तवाहिनीत टाकलेल्या स्प्रिंगमुळे नंतर कोलेस्ट्रॉल जमा होऊ शकतो, त्याला फार वेळ लागतो, आणखीन 5-10 वर्षाचा कालावधी त्यामध्ये जातो. त्यापेक्षाही कमी वेळामध्ये सुद्धा पुन्हा ब्लॉकेज त्या ठिकाणी होऊ शकतं, कारण हे स्प्रिंग हा एक स्वतः स्वयं अडथळा असतो, त्यामुळं त्या ठिकाणी परत आणखीन हे कोलेस्ट्रॉल चिटकून राहू शकतो. आणि विशेष म्हणजे जुना कोलेस्ट्रॉल काय निघालेला नसतो, तोही त्याच्या स्प्रिंगच्या दबावाने पाठीमागच्या बाजूला तो असतोच तिथं. ठिकाणी आता सक्शन पंपनी सुद्धा असे कोलेस्ट्रॉल कलेक्ट करणारी व्हॅक्युम यंत्रणा पण तयार केलेली आहे. म्हणजे मेडिकल सायन्सनी यावर बराच प्रयत्न केलेला आहे heart attack surgery किंवा शल्यचिकित्सा करण्यासाठी. आता बायपास सर्जरीमध्ये तर पूर्ण छातीचा पिंजरा फाडून हृदय ओपन केलं जातं आणि ज्या ठिकाणी या रक्तवाहिनीचा अवरोध आहे त्या स्थानाच्या ठिकाणी एक दुसऱ्या आपल्या शरीराची तेवढ्याच डायमीटरची रक्तवाहिनी कापून ती त्या ठिकाणी बसवली जाते. ते जोडण्यासाठी थोडा काळ लागतो, त्याला थोडंसं लवकरात लवकर एक केमिकलने त्याला चिटकवलं जातं. दुसरी रक्तवाहिनी जोडल्यामुळे हृदयाचा अवरुद्ध भागातील रक्ताचा प्रवाह सुरळीत केला जातो. परंतु या शस्त्रक्रियेत संपूर्ण छातीचा पिंजरा क्षतिग्रस्त होतो आणि त्याच्या वेदना मनुष्याला शस्त्रक्रियेपश्चात भोगाव्या लागतात. मग त्यानंतर तो जोडून यायला वेळ लागतो, छातीमध्ये तेही पेन होतात, को नका, उचलू नका, असे बरेच निर्बंध रुग्णाला उर्वरित आयुष्यामध्ये सांभाळावे लागतात. आणि अशा वेदना सुसह्य होण्यासाठी आधुनिक वैद्यकीय अत्यंत महागड्या तीव्र प्रमाणातील रासायनिक औषधाचाही मारा या शरीरावर करतात. ते औषधं सुद्धा घातक परिणाम पण होतात आणि मग अशा जीवघेण्या उपचाराने रुग्णाला तात्पुरता अल्प कालावधीसाठी आराम मिळत असला तरी उपचारानंतर सुद्धा भविष्यात हृदयविकाराचा झटका टाळता येत नाही. कारण ही काही एकच रक्तवाहिनी नसते, दुसऱ्या कोणत्या रक्तवाहिनीमध्ये अडथळा असतो. रक्तामधला कोलेस्ट्रॉल तर निघालेला नसतो, जसंच तसा असतो. कोलेस्ट्रॉल काढण्यासाठी कोणतीही उपाययोजना वैद्यकशास्त्रामध्ये केली जात नाही. फक्त रक्त पातळ करण्याच्या काही गोळ्या दिल्या जातात, गोळ्या खाण्याचा उपाय केला जातो. हे कोलेस्ट्रॉल निघत नाही, कारण हृदयाच्या दुसऱ्या रक्तवाहिनीत असा अडथळा उद्भवू शकतो. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला विविध अधिक विषारी मात्रांच्या औषधाचे सेवन करत उर्वरित आयुष्य मृत्यूच्या प्रतीक्षेत घालवावे लागते. या रोगाचे मुख्य कारण त्यावर विज्ञान काही प्रकाश टाकत नाही. तर मुख्य कारण एकच आहे, जे रक्त दिवसेंदिवस कार्बनाइज होत जातं, कमाल मर्यादेपेक्षा जास्त झालेल्यामुळे अधिकाधिक अशुद्ध झालेलं असतं. कोलेस्टेरॉलच्या सांघिक व्यत्ययाने शरीरात कुठेही रक्तप्रवाह अवरुद्ध होऊ शकतो आणि शरीरातील कार्बन बाधित स्थानानुसार रोगाची नावे वेगवेगळी सांगतात. बऱ्याच ठिकाणी दुसरीकडेही अवरुद्ध होतं, त्या ठिकाणी मुंग्या येतात किंवा थोडंसं कळ येते, त्याची नाव वेगळं असतं, पण ऍक्च्युली तो कोलेस्ट्रॉलचाच प्रभाव असतो. कधी कधी पायाला कळा येतात, जड पडतो पाय, पाय सुजतो, रक्तवाहिन्यामध्ये अडथळा येतो, अनेक प्रकारच्या बाधा इतर शरीरामध्ये, किडनी सुद्धा निकामी होते. शरीरातील कार्बन बाधित स्थानानुसार रोगाची जरी नावं वेगवेगळी असली तरी या शारीरिक रोगाचं कारण मात्र एकच आहे, म्हणजे रक्तात हा अवांतर भटकणारा कार्बन अणू हाच या रोगाचा खरा जनक आहे. म्हणजे जे कोलेस्ट्रॉल सारख्या घातक पदार्थाच्या संघटित रूपाकाराने रक्तात, रक्तवाहिन्यात जमा होऊन जो चिकटून बसतो, रक्तवाहिनी अवरुद्ध होऊन अन्य लाक्षणिक संवेदना शरीरात जाणवतात. कारण भविष्यातील आर्थिक प्रगतीच्या हव्यासात माणसाचे मन अवास्तव विचाराने पछाडलेले असल्यामुळे अधिकाधिक धन कमवण्याच्या विविध प्रोग्रेसिव्ह प्रयत्नामध्ये, प्रगतीमध्ये या आधुनिक प्रकारात मन व्यस्त राहते, उद्योग व्यवसायामध्ये, उपद्व्यापामध्ये. दुसरं कारण, घाईघाईने तणावग्रस्त स्थितीत अथक परिश्रमाची कामे करावी लागतात. माणसाला शारीरिक कष्ट पण करावे लागतात. शारीरिक कष्टामुळे ऊर्जा निर्माण होत राहते. ऊर्जा निर्मितीमधून हे अपोदघातक जे कार्बन तयार झालेला असतो त्याच्या निष्कासनासाठी आपण कोणते प्रयत्न करत नाही, त्यावर कोणताही इलाज वैद्यक शास्त्रामध्ये सुद्धा उपलब्ध नाही. तसेच अनियमित वेळी अवेळी अखाद्य, निंद्य, निषिद्ध तामस आहाराचे सेवन करणे हेही एक कारण आहे. पुन्हा माणसाच्या मनाला प्राणायामासाठी वेळ मिळत नाही, हे एक कारण आहे. यांत्रिक व्यावसायिक केंद्रात जाऊन शारीरिक व्यायाम प्रकारामुळे सुद्धा हा रोग बळावतो. फार मोठे परिश्रम होतात, कष्ट होतात, एक्झरसाइज केले जातात आणि त्यामुळं ऊर्जा उत्पत्ती तर होते, ऊर्जा तर उत्पादन व्हावीच लागते, कारण आपण कष्ट करतोय म्हणजे काम करतोय म्हणजे कॅलरी कंझ्युम करतोय. कॅलरी कंझ्युम म्हणजे ग्लुकोज रेणू तोडले जात आहेत, ग्लुकोज रेणू तोडले जात आहेत म्हणजेच कार्बन उत्पादन होते, परंतु त्याचं निष्कासन होत नाही. पण व्यायाम करताना प्राणायाम म्हणजे थोडा फुफ्फुस हवा जास्त प्रमाणात घेतली जाते, फेकली जाते, पण ते इतक्या फास्ट गतीने होत असते तेवढा वेळ अल्व्हिओली ग्रंथींना कार्बन निष्कासनासाठी मिळत नाही. अतिव्यायामामुळे सुद्धा रक्तात कार्बनचे प्रमाण वाढत जाते आणि जे फुफ्फुसांना वेळेत बाहेर काढता येत नाही. रक्तामध्ये प्रवाहित असलेले जे कार्बन आहेत फुफ्फुसाच्या अल्व्हिओली ग्रंथींना त्या त्या वेळेला त्या त्या कालमर्यादेमध्ये ते काढले जात नाहीत. जरी प्रकृती दिवसातून 720 वेळा रक्त पुन्हा पुन्हा फुफ्फुसामध्ये घेऊन जात असली तरी सुद्धा हे कार्बन निघण्याचे जे प्रमाण आहे थोडंसं शिल्लक राहतं. म्हणून असे वेदनादायक असाध्य रोग संभवतात. अशा अनेक कारणामुळे या रोगाचा प्रादुर्भाव होत राहतो आणि शरीरात त्याचे अंमल आक्रमण शीघ्रगतीने वाढत जाते. यावर उपाय एकच आहे, तुम्ही कोणी काही म्हणा, काहीही समजा, पण उपाय मात्र एकच आहे. या परिस्थितीला नियंत्रित करण्यासाठी प्राकृतिक उपाय समजून घ्यायचा झाला एकच आहे, तो म्हणजे सचेत मनाने नित्य नियमित दीर्घ प्राणायाम करणे. कारण यासाठी प्राणायाम किती करावा हा मागचा भाग आपण पाहू शकता. किमान किती करावा ते अधिकशा अधिक फलम याही व्हिडिओमध्ये आपण ते समजून घ्यावं. असा जर दीर्घ प्राणायाम केला तर फुफ्फुसाच्या सर्व अल्व्हिओली ग्रंथी सक्रिय होतात, पूर्ण क्षमतेने या रक्तातील अपोदघातक सर्व कार्बनचे अणू काढून टाकण्यास ते निष्णात होतात. त्यामुळं मनुष्य भविष्यकालीन संभाव्य हृदयविकाराच्या या संभावनेतून निश्चित आणि खात्रीने मुक्त होतो. अर्थात कोलेस्ट्रॉल काही लोकांचा वाढला असेल, तपासण्यामध्ये त्याचं अस्तित्व कमाल मर्यादेमध्ये किंवा चांगल्या लेवलमध्ये जरी असलं तरी पण तो आहे, कारण त्याच्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे प्राणायाम करणे. प्राणायाम करण्याने काय होतं, कार्बन निघतो पण कोलेस्ट्रॉल निघत नाही, एवढं लक्षात ठेवा. कोलेस्ट्रॉल निघण्यासाठी शरीर निरोगी असतं, संसर्ग मुक्त असतं, तेव्हा या रक्तवाहिन्यांमध्ये पांढऱ्या ग्रंथी फौज आहे, ते व्हाईट सेल रक्तामधील अनावश्यक घटकावर धडका देऊन बेजार करून त्यांचं संघटन ब्रेक करतात. पांढऱ्या ग्रंथी कोलेस्ट्रॉलच्या रेणूच्या संघटनाला तोडून टाकतात आणि मग ते मुक्त कार्बन तयार करतात आणि मुक्त कार्बन फुफ्फुसामधून निघतो. म्हणून हा LDL जो आहे डेंजरस आहे, पण हा LDL तुटतो. HDL असेल तर तो तुटत नाही आणि तो तेवढा डेंजरस नाही असं म्हणतात, कारण तो चिकटून बसत नाही म्हणून, आणि तो हार्ड असतो म्हणून तो कुठेही चिकटून बसत नाही, म्हणून तो HDL उलट तो HDL रक्तप्रवाहाला सुरळीत ठेवण्याचं पण काम करतो असंही वैद्यकशास्त्रामध्ये बोललं जातं. पण शेवटी कोलेस्ट्रॉल तो कोलेस्ट्रॉल आहे, मग कुठलाही कोलेस्ट्रॉल असला तरी तो शरीरामध्ये रक्तवाहिन्यामध्ये निष्कारण भटकणारा पदार्थ आहे. म्हणून अशा निष्कारण भटकणाऱ्या पदार्थाला सुद्धा काढण्याची प्राकृतिक उपाययोजना आहे. ते म्हणजे पाठीमागं तो भाग पाहिला असेल तर तो आपल्याला लक्षात येईल. जेव्हा आपलं शरीर निरोगी असतं म्हणजे संसर्ग मुक्त असतं तेव्हा या पांढऱ्या ग्रंथी त्यांचे दोन कार्य सांगितले होते. त्या ठिकाणी मी मृत पेशीच्या जे बॉडी आहेत ते डिस्पोजल स्थानापर्यंत वाहून नेतात आणि तिथं ते डिस्पोज करतात, तिथं ते फेकून टाकतात असं आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर हेही काम ऍडिशनल त्या पांढऱ्या पेशी करतात, ज्या रक्तात नको त्या गोष्टी त्या काढून टाकण्याचा प्रयत्न त्या कसोशीनं करतात ज्या शरीराला आवश्यक नाहीत. पाण्यामध्ये विरघळणारे घटक आहेत, किडनी काढते आपण ते सांगितलेलं. कार्बन काढण्याचं काम फुफ्फुसाचं आहे आणि फुफ्फुसाची एक काम करण्याची क्षमता आहे, इंडिव्हिज्युअल कार्बनच निघू शकतात, कोलेस्ट्रॉलचे कार्बन निघू शकत नाहीत. रोगाची लक्षणे दिसू लागल्यास असे शरीर रोगापासून मुक्त ठेवण्यासाठी नित्य नियमित काही उपाय करण्याचे व्यसन या मनबुद्धीला जडवले तर खात्रीने त्याचा लाभ होतो. मानसिक आणि बौद्धिक ताणतणाव कमी करण्यासाठी आहाराची शुद्धता आणि पावित्र्यता काळजीपूर्वक तपासली पाहिजे. रोज आपण काय सेवन करतो याची तपासणी करून आपण जे काय आतमध्ये घेतो त्या आतमध्ये घेतलेल्या पदार्थाचा संपूर्ण शरीरावर परिणाम होणार आहे याची जाणीव ठेवून आपण ते पदार्थ स्वीकारले पाहिजेत. शक्यतो असे पदार्थ म्हणजे प्रथम श्रेणीचे शाकाहारी, सात्विक, परिमित अन्न नियमितपणे सेवन करायला पाहिजे. निंद्य निषिद्ध अन्न वर्ज्य करायला पाहिजे. तामस अन्न, राजस अन्नाचं सुद्धा वर्ज्य करायला पाहिजे. तसेच शरीराचे स्नायू सक्रिय ठेवण्यासाठी मर्यादित सांध्याच्या सूक्ष्म हालचालीच्या अल्प व्यायाम करायला पाहिजे. परंतु फार शरीर कष्ट करणारे दंड बैठक, मोठे डंबेल उचलणं, जे उचलण्याचे व्यायाम, स्प्रिंगचे ताणतणावाचे व्यायाम असे यांत्रिक व्यायाम करू नयेत. ते करताना अधिकाधिक प्राणायाम होईल याकडे लक्ष द्यावं, कारण जास्तीत जास्त लक्ष प्राणायामाकडे द्यावं. यांत्रिक केंद्रात जाऊन कष्टदायक व्यायाम टाळावा. मनाला प्राणायाम करण्याचे अधिकाधिक व्यसन लावावे.
आपोद्घातक जे कार्बन आहेत फुफ्फुसातून वेळीच बाहेर निघतील. त्यामुळे रक्तातील पांढऱ्या ग्रंथी कार्यक्षम होऊन शरीराची प्राकृत संरक्षण यंत्रणा नियोजित काम पूर्ण क्षमतेने करेल. याच सक्षम सशक्त पांढऱ्या पेशी निरोगी स्थितीत असताना रक्तात साठलेल्या या कोलेस्ट्रॉलच्या संघटनेला सुद्धा फोडतात असं आपण सांगितलं आता. त्यामुळे कोलेस्टेरॉलचं प्रमाण सुद्धा कमी होऊ शकतं. म्हणून एकमेव प्राणायाम हा एकच उपचार मोफत आहे आणि प्रभावी आहे. यापेक्षा सध्याच्या परिस्थितीत माणूस प्राणायाम करण्याऐवजी अन्य महागडी चिकित्सा आणि वैद्यकीय उपचार करण्यामध्ये रस घेतो. त्यानंच आपला आजार नीट होईल अशी दृढ अंधविश्वास त्याचा वैदिक क्षेत्रावर असतो. असो, हे वैद्यकीय उपचार वेदनादायक आहेत, साईड इफेक्ट सुद्धा खूप आहेत त्याचे, आणि असे असले तर नाविलाजास्तव विदेशी औषधी उपचार आपण करतो, परंतु प्राणायाम हे प्राकृत औषध मोफत असलं तरी सुद्धा, सहज करण्यासारखं असलं तरी सुद्धा आपण त्या व्यवस्थेचा लाभ घेत नाही आणि वापर करत नाही. आपल्या मनाला तेवढी फुरसत नसते किंवा प्राणायाम करण्याचं आपल्याला व्यसन लागत नाही. जर प्राणायामाचं व्यसन आपण लावून घेतलं तर निश्चितच या रोगाचं निरसन होऊ शकतं आणि 100% होऊ शकतं, हे मी खात्रीनं बोलत आहे. बाकी शेवटी तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करू शकता. जे योग्य ते करा, आवडतं ते करू नका. काही रोगाचा आपण पुढच्या भागामध्ये माहिती घेऊ. एवढं बोलून या ठिकाणी या भागाला समाप्त करतो. धन्यवाद.